हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर त्यांच्या पप्पा आत्ता आले बाहेरून, त्यांनी ब्लड डोनेट करून आले. तुम्हाला दाखवते ते सर्टिफिकेट. काय काय हो मम्मी, यायचंय? काढलंय कडिया. त्यांना हे एक रोज एक दिले. आता त्यांनी खेळत बसले, तोपर्यंत मी माझं स्वयंपाक आवरून घेते. फक्त चपाती भाजी तेवढंच करणार आहे. चला आता स्वयंपाकाला सुरुवात कर. हे दर पुटा. I love you Satvik.
I love you. I love you, mummy.
Good boy. येते तुला सांगायला येते दररोज दर खुशीला दे. I love you sister. Wow.
Wow.
खुशी नको मम्मा, सोड, हलवू नको ट्रायपॉड, सोड बेटू.
भाजी करण्यासाठी टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर बारीक चिरून ठेवले. तेल टाकून गरम करायला ठेवले कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता सगळं टाकून फ्राय करून घ्यायचं. ते व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकले. त्यानंतर गरम मसाला, हळद, लाल तिखट पण टाकले. ते टाकून थोडं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मटकी टाकायचं. मटकी टाकून थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकलं तर मटकी छान शिजते, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून वरून कोथिंबीर टाकायचं. थोडं शिजवून घ्यायचं. मटकी शिजल्यानंतर तयार होते आपली भाजी. हे खूप सिंपल भाजी आहे आणि हेल्दी पण आहे, टेस्टसुद्धा लागते. माझं सिंपल पद्धतीने असं मी करते मटकीच्या भाजी.
आता तयार आहे मटकीच्या भाजी, सर्व पण करून घेते. आजच्या जेवणामध्ये मटकीच्या भाजी, चपाती, दही, घरात बनवलेलं शेंगदाणा चटणी आणि काकडी.
Hi guys, welcome back to my channel. Hi सांग सगळ्यांना. Hi guys, welcome to my channel. इथे इथं हा मला दे बेटा. हा.
आता 3 वाजलं, त्यांच्या पप्पा रेस्ट करत होतात, ते दोघं झोपले. त्यानंतर मी रेडी होऊन बाहेर चाललो आहे. मला मॅट्रसचं ऑर्डर द्यायचं होतं. खूप दिवसांनी घ्यायचं घ्यायचं म्हणून होतच नव्हतं घ्यायचं. आज फायनली गेलो मी ऑर्डर द्यायला. तिथं कर्टन पण खूप छान होतं. मला कर्टन पण घ्यायचं होतं, पण काय कर्टन घेतलं नाही आणि मॅट्रसचा ऑर्डर देऊन आले फक्त. मॅट्रस आता कसं येतं काय माहिती. मला बॅक पेन असल्यामुळे मला मॅट्रेस पाहिजे होतं. थोडं खूप त्रास होतं बॅक पेनचं. तर येताना तिथं रक्तदानचं हे पण चालू होतं. मग त्यांनी मला घेऊन गेलं, रक्तदान करतात का म्हणून. मी सांगितलं त्यांना आधीच मला थोडं कमी आहे ब्लड म्हणून, आणि तरीसुद्धा त्यांनी घेऊन गेलं, असू दे चेक करा म्हणून. आणि त्यांनी चेकसुद्धा केलं आहे, तरी पण कमीच होतं ब्लड. त्यामुळे त्यांनी काय माझं ब्लड काढून घेतलं नाही. त्यांच्या पप्पाचं 450 ml घेतलेलं आहे ब्लड. तर जास्त ब्लड घेतलं तर त्यांना पण सुस्त आलं होतं, त्यामुळं त्यांनी पण झोपलं होतं. पण माझं काही घेतलं नाही त्यांनी. चेक करून मलाच कमी आहे म्हणून त्यांनी पाठवून दिलं. मला मूड ऑफ झालं आहे. किती दिवस झालं ब्लड असं डोनेट करावं असं वाटत होतं, पण काय झालं नाही. असू दे म्हणून मी आले
आणि रक्त मिळायला एवढा वेळ का लागला?
2-1 वर्षाला एकदा तरी ब्लड डोनेट करायला पाहिजे, पण मी अजून एकदासुद्धा नाही केलं, कारण मलाच कमी होतं म्हणून त्यांनी. मी घरी यायला 4:30 वाजले. त्यानंतर आवरून खाली आले. खाली येऊन त्यांना खेळायला सोडले. थोडं खेळले त्यांनी. थोडं संध्याकाळच्या वेळ खेळलं तर त्यांना पण बरं वाटते, त्यामुळे त्यांनी खेळले आता. तर आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला हे ब्लॉग आवडलं असेल. ब्लॉग आवडलं तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी भेटेन माझं नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.